नवापूर तालुक्यातील मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा उत्साहात संपन्न. श्रीमती प्र. अ. सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल व शासकीय आश्रमशाळा ढोंग सागळी येथे नवापूर तालुक्यातील मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा दिनांक 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीत उत्साहात संपन्न झाला. या प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना आधुनिक शैक्षणिक पद्धती, मूल्यवर्धनाचे महत्त्व तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. प्रशिक्षणाचे मार्गदर्शन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, प्राचार्य डाएट रमेश चौधरी, शिक्षण अधिकारी प्राथमिक रोकडे तसेच गटशिक्षण अधिकारी रमेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. समारोपावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी विशेष भेट देऊन शिक्षकांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी गट विकास अधिकारी DM Deore, उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण, शिक्षण विस्तार अधिकारी रेखा पवार, केंद्रप्रमुख भगवान सोनवणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षणात सुलभक म्हणून रमेश गावित, संदीप देसले, रवी एकलारे, दशरथ शिरसाट, योगराज भामरे, प्रफुल्ल कुवर, PR Pawar, Nitin Valvi यांनी आपले अनुभव संपन्न ज्ञान शिक्षकांसमोर मांडले. शिक्षकांनी समारोपाप्रसंगी व्यक्त केले की या प्रशिक्षणामुळे त्यांना स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून विद्यार्थ्यांच्या जीवनमूल्य विकासासाठी कार्य करण्याची प्रेरणा मिळाली आहे. प्रशिक्षणाचे यशस्वी आयोजन व मार्गदर्शनाबद्दल सर्व तज्ज्ञ अधिकारी व आयोजकांच्या उपस्थितांनी कौतुक केले. या प्रशिक्षणामुळे तालुक्यातील शैक्षणिक दर्जा आणखी उंचावेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
ही मूल्य कशी रुजवायची, त्याच्यासाठी कोणते उपक्रम घ्यायचे, प्रत्येक मूल्य हे विद्यार्थ्यांमध्ये रुजलं पाहिजे, त्याच्या संदर्भातील तासिका असतील, नाट्यीकरण असेल किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, त्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्याला प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी आपल्याला शिकवलेल्या आहेत आणि आपल्याकडून करून पण घेतलेल्या आहेत. याच्यानंतर आपल्याकडे पण स्वतःकडे पण अनेक ॲक्टिव्हिटी ज्या असतील त्या पण त्या ग्रुपवर टाकत चला, म्हणजे इतर पण बांधव ते पाहून करत राहतील. परंतु मूल्यवर्धन ही खूप काळाची गरज आहे. आता आपण पाहतो समाजामध्ये अनेक घटना घडतात आणि याचे हे का घडतंय त्याचं कारण आहे की त्यांच्यामध्ये कुठेतरी मूल्य रुजण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडलो आहोत. आणि मूल्य हे कोण रुजवू शकतं तर शिक्षकच रुजवू शकतो. हे बालवय असं असतं की या वयामध्ये जे संस्कार, जी मूल्य रुजली जातात ती कायमस्वरूपी पुढे टिकत असतात, कारण त्यांना हे लहान वयामध्ये योग्य संस्कार झाले पाहिजेत आणि त्याच्या संदर्भातलं हे प्रशिक्षण या सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांनी दिलं.
तर आणि अशा प्रकारचे मूल्य जे आहे ते आजची जनरेशनमध्ये, म्हणजे आपण तर थोडा गावाखेड्यामध्ये काम करतोय, पण जर आपण आजच्या लोकांना, मुलांना बघितलं तर ते जेनझी आहे, त्यांना खूप सवय लागली आहे की ते मोबाईल वापरतात, कम्प्युटर वापरतात, TV, YouTube, Facebook, Instagram असे प्रकारचे भरपूर सोशल मीडिया चॅनल्स आहेत जिथे जाऊन ते म्हणजे काही शिकतात, आपल्याला सुद्धा माहीत नाही की ते काय तिथे दिसतात, बघतायत, काय शिकतायत, त्याचं डोक्यात काय जात आहे, त्यांचे दिमागवर त्याचा काय परिणाम होत आहे. तर असे सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला अजून जास्त गरजेचं आहे की आपण त्यांना चांगल्या प्रकारचे मूल्य म्हणजे मॉरल व्हॅल्यूज आणि मूल्यवर्धन जे शैक्षणिक बाब आहे याच्यावर आपल्याला फोकस दिला पाहिजे. वाटतंय की प्रत्येक जिल्हा परिषद शाळा असो, आश्रमशाळा असो, अनुदानित आश्रमशाळा असो किंवा प्रायव्हेट स्कूल असो, आठवड्यातून किमान एकदा एक आठवड्याचा तुम्ही एक वर्ग घ्या, एक क्लास घ्या आणि त्याच्यातून तुम्ही चांगले मॉरल व्हॅल्यूजचे तर शिकवाच, पण सोबत ऑनलाईन तुम्ही त्यांना व्हिडिओ दाखवा. अशा प्रकारचे काही यूट्यूबवर व्हिडिओज अवेलेबल असतील जेणेकरून मुलांना एक चांगलं शिकायला मिळेल मॉरल व्हॅल्यूजबद्दल, ते दाखवा, शिकवा. आणि जे असे प्रकारचे लोक आहेत ज्यांनी समाजामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांना आमंत्रित करा. त्यांना सांगते की जर आपण चांगलं काम करतो, जर आपण आपला मनात काहीच वाईट नाहीये तर त्याचा फायदा सर्वांनाच होणार आहे, पूर्ण समाजाला होणार आहे. आपले मुलं असे आज घडवले आपण ज्यांचा मॉरल व्हॅल्यूज एकदम छान आहे, त्यांचा क्लिअर आणि अंडरस्टँडिंग क्लिअर आहे, कोणाबद्दल काहीच वाईट ते विचारत नाही असे प्रकारचे, तर त्याचा फायदा त्यांना आणि आपल्या देशाला येत्या 30, 40, 50 वर्षात होणारच आहे. आणि मला असं वाटतंय की काय इश्यूज आहेत तर कधीही माझ्याकडे तुम्ही येऊन डिस्कस करू शकता. जिल्हा परिषद शाळा आहे, आश्रमशाळेचे जे शिक्षक आहे तुमच्याकडे प्रकल्प अधिकारी आहे चांगले, त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा करा. चांगले नवीन उपक्रम प्रत्येक शाळामध्ये राबवा. आणि आमचा नेहमीच पाठिंबा राहील, आम्ही 100% तुमच्या पाठीमागे आहोत. हे सगळे सांगून मी दोन शब्द संपवतो.
Bureau report, Navapur Express News, Navapur.